तुम्ही काय सुखा पाटलाचं नाव ऐकलं काय? sukha patil,
हा.
सुखा पाटलाचं नाव ऐकलं का? sukha patil मोठा राखीस.
sukha patil.
हो,
हा, कुठं जातो?
ते ब- पुण्याच्या इकडचे आहेत. मोठा राकीस, मोठा राकीस, पस्तीस भाकर खायचा, <laughs> वीस लिटर दूध प्यायचा. कुस्ती खेळता का त्यासोबत?
बाबा नाही हो.
हा, कुस्ती लावून आलो मी, एक लाख रुपयात बक्षीस ठेवलं पुण्यात, तुम्हाला घेऊन जायला आलो.
हा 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 मले मला पुण्या
हा, सुखा सुखा पाटलासोबत कुस्ती खेळायची आहे तुम्हाला, एक लाख रुपये जिंकल्यावर.
बापा रे.
हा, खेळसाल काय?
हो.
तुम्ही तर पहिले लय सांगत जा, जीवन पैलवान कोणता खामगावचा लय मारलं दिले जवानीत, लय घोळे पिटाळले.
हो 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 हो. हो.
पिटाळले काय?
घोडे हो.
<laughs> जीवन पैलवानने मारला होता काय?
हो, मारलं हो.
हा, मग सुखा पाटलासोबत पस पस्तीस भाकरी खाणारा माणूस आहे sukha patil, मोठा राकेश आहे, मोठा राकेश.
हो. हा. हा, राहायला मग खेळतो कुस्ती.
हा, कुस कुस्ती लावून आलो, एक लाख रुपयात बक्षीस, जो जिंकीन तो एक लाख रुपये.
बरं.
खेळसाल ना?
हो बिलकुल.
नाही तर नाव गमावसाल मला तिकडे नातवाचं.
हा.
नाव गमावसाल म्हटलं नातवाचं मला.
नाही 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 नाही.
हा, सुखा पाटला सांगा हरावं लागते बघ.
हां हां.
sukha patil पैलवान माणूस आहे.
हां बाबा रे पहिलवान.
ह, पैलवान आहे, तुमच्या वयाचाच आहे आता.
मग तुला का मग. हो ना, पण ते पहिलवान असला भाऊ तो जास्तीच आहे मग.
हं. पस्तीस भाकरी खातो, पस्तीस. मोठा राखीस आहे, मोठा राखीस.
पस्तीस भाकरी.
हो हो.
हा बापा नाही मग नाही.
बा
<laughs>
बा बारा लिटर दूध पित होता, बारा लिटर.
अरे बापा रे, नाही नाही मग नाही. हां हां, विनाकारण आपत नको करू.
तुम्हाला तुम्हाला इकडे दुधाचा उकळा होतो पाच लिटरचा, आणि इकडे वीस भाकरी चालू करायची आहेत आपल्याला.
हां. बाबा रे.
आठ दिवसानं कुस्ती आहे पुण्यात, एक लाख रुपये बक्षीस आहे सुखा पाटलाले, हरवलं की.
बापा रे. हां. नाही रे बाबू, यो
अरे तुमचं नाव सांगून आलो मी तिकडे.
एवढं मोठं कसं होईल रे?
कसं होईल म्हणजे तुम्ही तर लय सांगत जा जीवन पैलवानले म्या मारेला आहे, हरवेला आहे.
हां. हो हो ना, हो ना, पहिले आला ते होऊन गेलं भाऊ.
मग आता तोही म्हातारा आहे पण मोठा राकेश आहे sukha patil, हरावं लागते. एक लाख रुपये बक्षीस ठेवून आलो मी, दोघांची कुस्ती लावून आलो तुमची.
बाबा मेलो का?
हा, मेलो नाही, कुस्ती कुस्ती खेळावं लागते, मी सांगून आलो तिकडे.
हां.
काय
मग मला पुण्याला नेशील काय?
पुण्याले कुस्ती खेळायला स्पेशल एक लाख रुपये बक्षीस आहे, एक लाख रुपये स्पेशल.
बापा. बापा रे.
दोन घोडे घेऊ दोघेसाठी, तुम्हाला एक आणि मला एक.
घोडे.
ततून पिटाला जाणो पुण्याहून.
हा.
हा, जमते की नाही?
वा वा.
हा, नक्की?
हा. अरे बापा रे, काय सांगू तुला मी.
काय बोलता?
हो, खोटं नाही सांगत तुला मी.
हा,
तुझ्या तू निरा झेंडाच लावतो भाऊ.
झेंडा काय बोलता?
हो बिलकुल. हो, झेंडाच लावतो तू.
मला बाबा म्हणतात की काही कामाचा नाही म्हणतात तू.
हां.
बाबा म्हणतात मला की काही कामाचा नाही म्हणतात तू.
हो, त्याला काय आले.
काय सांगा ना तुमच्या पोराले.
हां हां, काही सांगायचं काम नाही. कुणी कुणी बोललं भानगडा काय भाऊ.
काहून ते मला म्हणतात तू काही कामाचा नाही म्हणतात बा, काय लायनाकडे मस्त कमावते.
हा हा
आता सांगा वकिलीत नाव होईन की नाही आपलं, सांगा फक्त तुम्ही.
तो तो वकील नावच आहे भाऊ.
चांगले लोकांचे कामं करून देईन मी.
तो तो नावच आहे.
हा चांगलं मोठं.
हो बिलकुल. त्या नावानं सारं सारा पसारा हे होते.
हा काय बोलता, काय चांगला की खराब?
ते ते हा नाही चांगला.
चांगला की खराब? तुम्हीच म्हणता बा, बाकी कोणी म्हणत नाही मले.
ते ते बाकीच्या दोघांच्या सोड,
हा
बाकी दोघांना सोडून दे.
बर, आता तुम तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त.
तू त्या त्या मी म्हणतो त्याला भयंकर चांगलं होणार आहे भाऊ.
हा काय बोलता, नक्की काय बोलता?
हो बिलकुल. तो तो झेंडाच लावतो.
मग आशीर्वाद आहे तुमचा, होईन चांगलं मला.
हो बिलकुल.
काय बोलता?
मी म्हणतो त्याला काय सांगू तुला मी, ते तो तो नाव पुढे गेलं.
हा हा काय बोलता बापा बापा.
हो
मग पैसाही कमवायला पाहिजे, भाकर पोटाची सोय करायला लागेल, मग काय पैसाही कमवाईन की नाही? पैसा पाणी
हा वा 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 वा.
घर संसार चालू लागते म्हटलं पैसा कमवावा लागेल ना मला थोडाफार.
हो प पैसा येते तुले, येते येते.
येईन ना? झालं मग. मग काय तुम्ही असल्यावर काय टेन्शन आहे का मला?
अरे अरे जनतेचं काम करून राहिला तू तर पैसा येणार नाही भाऊ.
हो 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 हो
हां जनतेचं काम करून राहिला.
वावर शिवर विकत घेणं झालं पाहिजे एखादं.
हां
वावर शिवर विकत घेणं झालं पाहिजे एखादं.
वा वावर होते, वावर होते, ते फिकर नको करू.
हा वावर पुण्यात एखादा बंगला झाला पाहिजे.
वावर वावर होते बाबू.
बर, पुण्यात बंगला होईन का?
हो हो बंगला पुण्यात हो होईल.
पुण्यात बंगला? हा मला अरे बापा, मग येसान की काय तुम्ही?
हो हो पुण्यात बंगला होईल त्याला तू. हा
बंगला नाही झाला तर फ्लॅटच घेऊ सायदा सुरुवातीला. येसान ना तुम्ही तिकडे उद्घाटन करायला?
हो
आमदार खासदार बोलावं लागतील, तुमच्या हस्ते ते उद्घाटन करावं लागेल ना, काहीचे ना कापून गिपून.
हो आमदार खासदार बापाले.
हो मग आता त्यावेळेस तर तुम्ही असतानाच की तेवढं फेमस.
हां
सुखात पाटलासोबत कुस्ती जिंकल्यावर तुम्ही फेमस होता.
नाही नाही तो नाव गमावू नको भाऊ.
नाही कुस्तीत ते जाऊ द्या, नावाचं काही नाही.
भ भस्ती पस्तीस भाकरी खाणारा माणूस तो पैलवान झाला.
मोठा राकेश आहे राजू तो, मोठा राकेश आहे.
हां हां मोठा लाखे ये.
पस्तीस भाकरी खाते म्हणतात, वीस लिटर दूध पिते म्हणतात sukha patil.
हो हो अरे बापा काय काय होय.
हा तुमची माझी इच्छा आहे की तुम्ही एक खेप कुस्ती करावं त्याच्या संग.
नाही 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 तो तो नाव गमावू नको भाऊ.
अरे अरे मानाव जाऊ द्या, एक खेप साहायचं गेलंच चालेल.
नाही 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 तो नाव गेला मग काय गमावलं
<laughs> मी दुसऱ्या वकिलीत नाव कमवेन, मी दुसऱ्याच्यात नाव कमवेन चांगले कामं करून, पण एक खेप तर कुस्ती तुमची होऊच द्या बा.
मग बाबा. नाही नाही
माझी इच्छा आहे एक खेप तुम्ही ऐकाच, तुम्ही तुम्हाला सांगतो एक लाख रुपये बक्षीस ठेवून आलो मी सुखा पाटला संग.
हां अरे हो ना, पण मी सांगतो तुले तो नाव गमावू नको.
तुम्हाला सांगतो मी, तुम्ही भिवून राहिले का सुखा पाटलाले? भेता की काय तुम्ही?
हो भे भेव भेवाच लागते भाऊ.
<laughs> तुम्ही तर लय काय ना सांगता, जीवन पैलवान हरवला, नर्मदा नदीत पोहत जा, घोडे पिटाला जा.
हा हा, ते पहिले पहिलं पहिलं होऊन गेलं, पहिलं होऊन पहिलं होऊन गेलं बाबू.
हा?
आता आता नाही जमत.
काय राजो पाटील बुवा तुम्ही, हा काय तुमचे हे?
नाही नाही, हां हां हां
sukha patil Raju तिकडे निरा मांड्या थपाटते.
हां हां बाबा काय होय?
कुस कोण कुस्तीला या म्हणते, कुस्तीला या म्हणते, कोण आहे तर पुढे?
हां बापा रे,
तुम्ही म्हणता की राजू भेतो मी त्याला आता.
नाही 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 नाही, तो ना तो नाव गमावू नको.
अरे तुम्ही तुम्हाला काय सांग, हां मा नाव गेलंच चालेल साज, एक खेप जाऊच द्या मला नाव, पण एक खेप तुमची कुस्ती होऊच द्या.
नाही
आता माझी इच्छा आहे जरा तुम्हाला अतून तुम्ही रेल्वेत बसून तिकून जर एक लाख रुपये जिंकलो तर डायरेक्ट दोन घोडे, एक तुमचं घोडं एक माव घोडं, तजून पिटाला आणून घरालो.
हां हां. अरे घोड्या घोड्याचं काय करतं ते?
<laughs> एक लाख रुपये, एक लाख रुपये येतात ना हो.
घोड्याचं काय करतं? घोड्याचं काय नको करू.
हा
जमीन झाली पाहिजे बाबू, दाना बोलले.
मग जमीन आहे घेऊ, जमिनीचं काय अजून दोन चार कुस्त्या लावू आपण, अजून दोन चार कुस्त्या लावू तुमच्या नावाची तिकडे.
हां हो.
तुम्हाला मस्त आता पाच एक लिटर दूध, काजू बदाम, काय रोजच्या वीस भाकरी ते चालू करावं लागेल आता आपल्याला. सुका
<laughs> भलकाई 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 बा.
सुका पाटलासोबत कुस्ती आहे म्हटल्यावर तुम्हाला तेवढं करायला लागेल का आता?
नाही ते तो नाव गमावू नको.
जाऊ द्या ना हो, मा नाव एक खेप पाहूनच घेऊ साज आबा.
हां हां.
मी काय म्हणतो, होऊनच जाऊ द्या एक खेप कुस्ती, सुका पैलवान साज हरूनच टाकू एक खेप.
नाही बाबा यो
तो लय मांडा थपाट सपाटून राहिला बाबा तिकडे पुण्यात लोक हैराण केले जण त्या पुण्या इकडे.
हॅलो.
हा व्हिडिओ मी टाकतो आता त्या यूट्यूबले, लोक पाहतील तुम्हाला, इंस्टाग्रामले, यूट्यूबले.
हां
मग आता सांगा तुम्ही जर म्हणसान की मी भेतो, माझी इज्जत जायचे काम आहेत ना तुमच्या नातवाची.
हो हो हो. तुम्ही तो तो नाव गमावू नको.
अरे मी म्हणतो एक खेप कुस्ती होऊनच जाऊ द्या तुम्ही, तुम्ही नाव साज पाहूनच घेऊ नावाचं.
मा मा म्हणणं मा मा म्हणणं हे मा म्हणणं हे आहे, तो नाव गमावू नको बाबा.
एक खेप तुम्ही, एक खेप तुम्ही सुका पैलवान जमिनीवर झोपवा फक्त पाठीवर, पाहून घेऊ पुढची पुढे.
तो तो काय काय करता रे?
तुम्हाला सांगतो अख्ख्या एक लाख रुपयाची बदाम काजू खाऊ घालतो तुम्हाला मी.
हा
हा तुमचं काय मग दुसरा कोणता पैलवान पाहू काय कुस्तीसाठी?
हा, पहिले होऊन गेलो बाबा, तो नाव गमावू नको बाबा. हां
दुसरा कोणता पैलवान पाहू कुस्तीसाठी?
अरे काय पाहिजे बंद गेलं भाऊ, पहिलं पहिलं गेलं बाबू.
हा हे राजू नाव गमाल तुम्ही आबा माल.
हां हां, तो तो नाव गमावू नको.
मी विचार केला होता, मी म्हटलं आबा हा
मा म्हटलं हे आहे, तो नाव गमावू नको.
बरं बरं आता सांगा लागेल ते एक लाख रुपये बक्षीस लावायला, ते मागं घ्या लागेल मला आता आबा.
काय करतं? हा हो पाहिजे तिकडे दुसरा माणूस पाहिजे.
ते नाही झालं तर वकिलीचंच चांगले कामं करून लोकांचं कामं करायला लागतील मला, ते चांगलं काम करावं लागेल लोकांचं.
हो तो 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 तू करतो तो होते तुझ्याच्यानं.
हो मग तर करावंच लागते आबा.
हो, जमीन झाली पाहिजे जनापुढे जमीन घे घेतल्या घ्यावाच लागते.
तुम्ही कोण नाही घेऊन ठेवली, चाळीस पन्नास एकर घेऊन ठेवावं लागत होती.
हा हा, आता आ पहिले नाही घेतल्या गेली, पण आता घेतो.
हा का हो? मी हे झाड गिळ लावलं आबा, भारी दिसतात की नाही सगळे झाडं बिळे सगळे.
हां आता घेतो ना.
याचे पेरूचे काय म्हणतात त्याला, जांबाचे झाडं, सीताफळ, इकडे हे जेठ आणि इकडे चिकूचे झाडं.
हां
सावली भारी पडली की नाही?
हां.
सावली भारी पडली की नाही नारळाच्या झाडाची आता?
हो हो.
मग तुम्ही तर नारळाचं झाड लावलं बा सहा सात वर्षा पहिले तुम्ही.
मस्त. किती लागले बाबा अंदाजा?
काय नारळ त्याला लागले, शंभर नारळ लागले त्याले, लहान लहान आता सगळे.
नारळ? बाबा रे. हो.
मग तुम्ही तर त्यावेळेस मला नाही म्हणत जा, बाबाही नाही म्हणत जा, सगळेजण नाही म्हणत जात की नारळ झाड लावू नको, आपल्या इकडे मानत नाही, अपशकुनी असते.
हां. हो हो. ते भीतीने आलं भेट राहते मधात म्हणून मग.
भीतीन नाही, मग तुम्ही भीतीसाठी नाही, तुम्ही म्हणत जा की अपशकुनी असते, नारळ झाड लावू नको.
नाही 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 नाही. हां. मला झालं कोण कोण म्हटलं असं?
आ काय बोलता राजू?
हट. हां हां. नाना मोठे जमीन घ्यावं लागते बाबा पुढे घेण्याचा जुवाय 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 जुवाई झाल्या.
नाही मग ते ते तुम्ही कुस्ती खेळसान सुका पाटला संग, तर त्यावेळेसच तुम्ही ते जर तुम्ही कुस्ती खेळसान सुका पाटलासोबत, त्यातून जे पैसे येतील त्यातून जमीन घेऊ ते एक लाख रुपयाची, जे काय एक दोन गुंठे येईन, जे काय येईन ते.
हां हां. ते
बावीस आता सांगा आबा, तीस लाख रुपये एकर जमीन आहे आपली, मग जमीन घेणं होते का राजू माच्यानं?
असे ना. हो, त्याच्यानं नाही.
मग मग <laughs> काही घेता तुम्ही?
मी घेतो ना. मी घेतो ना.
आताच तर दिसत नाही तुम्हाला, काही घेता तुम्ही?
तू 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 फिकर नको करू.
काय बोलता राजू, जाऊ द्या, काय काही भरोसा राहिला नाही मग आता.
तू फिकर करू नको. तू फिकर नको करू. ज
एखादी गाड्या गोळ्या घेऊन द्यायला लागत होती मला, फोर व्हीलर एखादी घेऊन द्यायला लागत होती मस्त.
जमीन जमीन घेतल्या जाते बाबू.
हां
मी सांग तुले, जमीन घेत घ्यावंच लागते.
हां
मी घेतो ना जमीन दहा पंधरा एकर.
घेऊ मग. काही घेता?
हे जुई होऊ दे.
दिवस झाल्यावर मुहूर्त काढता काय?
हां.
मुहूर्त काढता दिवस झाल्यावर?
हो हो, बिलकुल.
तुम्ही म्हणसान तसं.
दिवाळी झाल्यावर जमीन घेतल्या गेली पाहिजे.
मी तिकून पाठवतो आठ दहा हजार रुपये मग जमीन घ्या.
हां.
आठ दहा हजार रुपये मी पाठवतो जमीन घ्यायला लागतील ना.
हो. त्या त्याच्यात तू तू काहीच नको करू.
मग माझ्या नाही तर झाली पाहिजे की जमीन जुमला हे ते बंगला गाडी.
हो हो, होते.
आता हे गावात बांधलं पण पुण्यातही पाहिजे तेवढा आपल्याला.
हो हो. हो हो हो, होते ना.
हे असे झाडं नारळाचे हे ते सगळं होईन ना.
हो, होते होते. तू प्यायच्या तू सारं कमावतं.
बरं, मग तुम्ही म्हटल्यावर काय राहिलं, जाऊ द्या.
तू सारं कमावतो.
चालते चालते, ठीक आहे. मग डबल एक फोटो काढतो, वरते बा आणि खाली पा, वरते बा, वरते फोटो काढतो. नारळ खाली पा, खाली, अरे अजून खाली पा जरा सर, असं फोटो मस्त एक क्लिक करतो आपला. ओके, डोळे उघडले नाहीत तुम्ही, डोळे उघडा असे मोठे करा टॅ.
हो.
ओके, येऊ काय बुडा, जातो मी.
हो. को चाललाय का लागे?
नाही आता काम आहे ना, खामगावात काम आहे, ते झाले अकोला पुण्यात जाणं आहे.
हो, काही हो नाही जा जाणं तू गाडी नाही गेली पाहिजे ना.
नाही पाहतो पाहतो, निघतो मी मग, निघू मग.
जा. हां. हा, ये मग. काही दे ना मग पैसे.
ओके, पैसे द्या तुम्ही तर मग आताच तर म्हणत जा की जमीन विकत घेतो बा, आता म्हणता मला पैसे दे.
हां. नाही, जमीन तर घेतो. जमीन तर घेतोच ना.
ह्या जमली काय तुमची?
जमीन तर घेतो.
कुठे दाबून ठेवले एवढे लाखो रुपये ते सांगा तुम्ही मला पहिले. आता तुम्ही आता पहिले ते सांगा मला, लाखो रुपये कुठे दाबून ठेवले तुम्ही?
जमीन घेतो मी. तू फिकर नको करू.
काय जी फिकर मग मला काय मागू राहिले, मला म्हणता तुम्ही शंभर रुपये द्या आता.
हा, ते म्हणता ना बा.
नाही, मी तर देतोच, शंभर नाही दोनशे देतो, पण ते लाखो रुपये कुठे दाबून ठेवला ते सांगा तुम्ही पहिले.
हां, ते मी तू फिकर करू नको. दिवाळी दिवाळी झाल्यावर जमीन झाली पाहिजे.
काय बोलता नक्की?
जमीन घेतल्याशिवाय राहत नाही.
बरं, रोशनच्या नावावर घेऊन द्या सगळी.
हो.
तो तो वावरातले कामं पाहिजे रोशनच्या नावावर.
हां, रोशनीच्या नाव हो हो
हो हो, मी काय तिकडेच राहतो, तो तिथे आहे त्याच्या नावावर.
रोशन रोशनीच्या नाव करतो.
हो, सगळी त्या नावानं करायची. हार्वेस्टर घेतलं त्यानं काल अजून एक हार्वेस्टर घेतला, हार्वेस्टर अजून एक.
रोशनीच्या नाव. हां, अखेरी.
हो, तीन झाले तीन.
हां,
हो, काल घेतलं तर नवीन हार्वेस्टर.
अरे बापा रे.
बाप्पा धिंगाणा.
हां, हो.
पेढा खाल्ला नाही का काल? मग कायचा होता तो तो तिला जम तीन झाले आता.
<laughs> बापा रे, तीन गेले, तीन झाले आता मग.
इकडे त्या घराला दरवाजे नाही बसून राहिला तो.
हां,
<laughs> घराला दरवाजे नाही बसून राहिला, तिकडे हार्वेस्टर घेऊन राहिला.
बर बरं.
जलवा चालू आहे त्याचा, मेहनत करून राहिला पण खूप पोरगा ना तो मेहनत करून आला तुमचा.
नाही नाही ना, तू मेहनत करेल ना, तू तू त्याच्यावर नाही करतो.
मग ना मी आत मा ते तिकडं शिक्षणाचं आहे, त्याच्यानं ते होईन ते होईन पण.
फक्त फक्त दिवाळी होऊ दे, मग गंमत पाय.
हा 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 पण तो रोशन पहिल्यापासून मेहनत करून राहिला.
काय पाय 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 क पाय कशी जमीन होते बाबू.
नाही करू ना तो पाहिजे सगळी जमीन त्याला ते चांगली सांभाळावं ना. इकडची किती घेता मग? इकडे पन्नास एकर घेता की शंभर एकर घेता?
हो, जमीन काय पंधरा सोळा एकर जमीन.
हं बाप्पा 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 बाप्पा, एवढा पैसा दाबून कुठे ठेवला तुम्ही?
हो, मी सांग तुले, त्या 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 पाहुण्याले त्या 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 पाहुणे त्या पाहुण्याली होते ना, पाहुणा दानापूरचा कुटार गिटार दिले जाते.
आता लोक दाखवला नाही राजू मला. मग मी तिकडे कामं करून करून शिकलो राजू मी. आता लोक पटलं नाही मला आबा आता काय. कोणत्या पाहुण्याले? हा बरं बरं, हो दानापूरच्या पाहुण्याले देऊ आपण कुठं कुठं मीरा मावशीले.
हो,
हो, ते द्यावं लागेल आपल्याला. ठीक आहे मग.
जाणं मग बा, तुझी गाडी गेली पाहिजे ना.
हो येतो, चला, राम राम.
हां, चालला का लागे?
हो काय काय पैसे तुम्ही म्हणता दिवाळीला पंधरा सोळा एकर जमीन घेतो तुम्हाला पैसे, मग
ते देत नाही मग काही ना काही. अरे घे, जमीन तर होईना रे. जमीन ते कोण फिकर करतं
मग त्यातले पैसे वापरा ना जरा शंभर दोनशे रुपये तुम्ही आता.
दे ना.
म्हणजे माझ्याजवळचे पैसे घेऊन घेऊन जमा करून आले आणि तुम्ही इकडे जमीन घेऊन राहिले.
हो, जमीन घेतो.
काय लेको, का माणसा राजू तुम्ही?
ज जमीन बाबू, मी सांग तुले, जमीन घेतल्याशिवाय राहत नाही, हे ध्यान ठेवतो.
हा हा मग त्या पैशातले वापरा ना पाचशे रुपये.
हां,
त्या पैसे जमा करेल पैशातले वापरा ना पाचशे रुपये तुम्ही.
हो हो,
मग मला काय मागता आता?
त्या मताने बा तिची नदी नाही, नको देऊ बा.
देतो देतो मी दोनशे देतो की पाचशे देऊ?
दे ना त्या मनानं.
किती देऊ, दोनशे देऊ की पाचशे देऊ?
नाही, पाचशे काल पाय दोनशे.
तो दसऱ्याला सगळा कपडा गिपडा आणला.
कपडा होता बोलून टाकू बा.
अरे मी काय आणतो, सगळं धोतर बितर आणलं, टेन्शन घेऊ नका. दसऱ्याला टकाटा एकदम नवीन ड्रेस घालून ओके.
हा हा,
ते सगळं काहीच बोलू नका आता, सगळं एकदम टकाटक ओके आणलं.
हो ना हो ना.
हां घेऊन आलो आता
धो धोतर धोतर चांगला आणला ना?
मस्त आणलं, सगळं आणलं.
धो दुपारात आंबा.
हो हो, फक्त ते लाख रुपये टाकून द्या मग अकाउंटले.
हां, बरं केलं. तुझ्या नावानं मी सांग तुले, तो तो गमावत तो तो नाव गमावत नाही मी.
ठीक आहे, ओके ओके मध्ये चलो.
तू भलकाला कमावशील.
तुम्ही भेले राजे हो sukha patil, भेले तुम्ही.
हा, तू तू असा कमावशील की पा त्याला पारावार नाही.
हा बाप्पा, आमदार खासदार मंत्री होईन का मी?
हो.
प्रधानमंत्री
पण हो, ते ते खातं येतेच मी इकडे.
बाप्पा, राष्ट्रपती मेलो आता.
हो.
मग काय पा लागते, मग काय बिंदास कार्यक्रम आपला.
त्या नाव तू गमावतं, तू गमावत नाही भाऊ, तुझ्या नावानं सारं होते.
हा झालं मग, चालते, ठीक आहे ना. मग तुम्ही म्हटल्यावर आता मी ठेवतो या मुद्द्यावर, मी बंद करतो आणि सांगतो की तुम्ही सुका पाटला भेले राजो, नाव गमावून राहिले मला. कुस्ती खेळली असतं बरं झालं असतं.
नाही, हा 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 नाही नाही बाबा,
तुम्ही एक खेप म्हणा सुका पाटलाला मी भेलो भाव तुले,
पैलवान माणूस आहे तो.
मग तो एक खेप म्हणा बघतोय सुका पाटलाला भेलो मी तुम्हाला sukha patil.
sukha patil भेलो मी,
<laughs>
मी भेलो sukha patil.
ठीक आहे, ओके मध्ये.
हो.